राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संतोष बैलमारे, खालापूर तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत सावरोली. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूर तालुका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन विनायकराव चौधरी, खालापूर तालुका उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. खोपोली पोलीस ठाण्याच्या निरीक्षकपदी सचिन हिरे यांची नियुक्ती, सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असणार, हिरे यांची ग्वाही. खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांची अलिबागला बदली झाल्याने खोपोली पोलीस ठाण्याच्या निरीक्षकपदी रायगड आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांची नेमणूक झाली आहे. मंगळवारी पदभार स्वीकारल्यानंतर खोपोलीकरांच्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध राहणार असल्याचे मत सचिन हिरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले आहे. रायगड जिल्हा विशेष शाखा प्रभारी पोलीस निरीक्षकपदी शीतल राऊत यांची बदली होणार असल्याचे वृत्त अनेक दिवस होते. राऊत यांनी खोपोलीत दोन वर्ष सामाजिक सलोखा राखण्यासाठी काम केले होते. त्यामुळे जनमानसात त्यांनी आदरयुक्त दरारा निर्माण केल्याने खोपोली पोलीस ठाण्यात नव्याने येणारे अधिकारी कसे असणार अशी चर्चा खोपोलीकरांमध्ये होती. अत्यंत शांत, संयमी आणि शिस्तप्रिय पोलीस अधिकारी अशी ओळख असणारे सचिन हिरे यांची खोपोली पोलीस ठाण्याच्या निरीक्षकपदी नियुक्ती झाली आहे. सचिन हिरे यांनी शीतल राऊत यांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला. अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साठेलकर तसेच खोपोली पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी राऊत यांना निरोप देऊन हिरे यांचे स्वागत केले. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल जिल्ह्यात जे उद्दिष्ट घेऊन काम करत आहेत त्यानुसारच खोपोली शहरात काम करणार असल्याचे सांगत खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सदैव प्रयत्न करणार असल्याचे मत पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी व्यक्त केले आहे. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.